आयुष्यभर धावलो, कुणासाठी हेही कधी उमगलं नाही. सुख, दुःख, स्वप्न, अपूर्ण इच्छा सगळं मागे राहिलं. आता मात्र मन थकलं आहे, शरीर थकून गेलं आहे आणि आत्मा म्हणतोय, आता विसाव्याचे व्हावेसे वाटते. वाऱ्याने झाडं कुजबुजतात, चांदण्यांनी आकाश उजळतं आणि त्या शांत प्रकाशात एक आत्मा स्वतःला म्हणतो, बस, पुरे झालं, आता शांत झोप हवी. आता विसाव्याचे खरंच व्हावेसे वाटते.
त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण.
आयुष्यभर धावलो, कुणासाठी हेही कधी उमगलं नाही. सुख, दुःख, स्वप्न, अपूर्ण इच्छा सगळं मागे राहिलं.